हम्म. भाजी घालायची अजून. शांत बस घरात. फणसाचा एवढा चीक लागतो. लयच गरमी होते बाबा. ती वाटते गरम गरम सगळं. ठेव भरून. हम्म. जय भीम, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. चला पटापट सगळ्यांनी. संभव, तिकडचं वाल बंद आहे का बघितलंस का? बंद आहे का नक्की? पिलू थांब इथं.
Twenty eight three four twenty nine five twenty nine one hundred sixteen twenty nine five one hundred twenty five twenty nine one hundred twenty six twenty nine two eight seven.
हो. नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. संभव, पाणी चालू आहे आतमध्ये बघ, भरू दे टप, टाकी भरेल. हाय मयुरी, त्या बोल बोला गणेश हो बोला. हम्म. हो हो.
हॅलो म्हणजे हॅलो, नमस्कार. झालं का सगळ्यांचं जेवण झालं की? काय करायचं जेवण पोळं असतंय बरं का. काय करायचं चहा नाश्ता चहा वगैरे झालं का? नाही, फक्त टाकी भरा लक्ष द्या पाहिजे. हॅलो, चहा झाला? हो, झालं झालं संतोष दादा, चहा झाला. लय गरम होतंय, लय म्हणजे लयच गरम व्हायला लागलंय बघा. खूपच गरमी वाढली आहे. काय करता? काय नाही, पाणी लावलंय, टाकीत सोडलंय. म्हटलं तोपर्यंत लाईव्ह होईल थोडी. टाकीत पाणी सोडलंय. पाणी सोडाय सोडायचं आता आले बाहेरून जरा आणि म्हटलं पाणी सोडलंय, पाणी नाही तर लाईट बीट गेली तर अजून प्रॉब्लेम होईल. हो. नगरवरून आहे का? मी आहे रत्नागिरीवरून. नगरवरून आहे का? बरं बरं. कमेंट करा, कमेंट करा. आणि लाईव्हला लाईक पण करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा बरं का. नमस्कार नमस्कार दादा. चॅनल नाव काय बदललं? चॅनलचं नाव बदललं आहे. इंडियन डॉन नमस्कार. लाईक केला आहे, thank you. नमस्कार ताई, नमस्कार दादा, स्वागत आहे. झालं का चहा वगैरे तुमचं? इंडियन डॉन दादा, संतोष दादा हाय, नमस्कार. खूप म्हणजे खूप गरम होते बघा, थांबायलाच होत नाहीये.
जय भीम ताई, जय भीम. हो, हाय म्हणजे हाय, नमस्कार दीदी. जेवण झालं का? नाही अजून दादा, जेवाय जेवण करायचं आहे, स्वयंपाक बनवायचा आहे, भाजी करायची आहे गवारची, वरण भात झाला आहे, भाजी करायची आहे, भाजी फोडणी घालायची आहे. बाहेर किती घाण आहे बघ, सगळे सगळे पायाने घरी येते आतमध्ये बरं का. कधी एकदाचं पाऊस चालू होते असं झालंय बघा, लयच गरम. जय भीम ताई साहेब, जय भीम राजू दादा, जय भीम, जय शिवराय. नाही अजून जेवण नाही झालं, बनवायचं आहे बरं का. ओके ओके दादा, thank you, thank you so much video आवडल्याबद्दल धन्यवाद. समोर टाकी भरत आले बाळा, टाकी आहे इथे वरती, टाकी लावली भरायला पाण्याची बरं का. भरत आले, आवाज येते. रत्नागिरी से, रत्नागिरी से बात कर रही हूँ. कमेंट करा, कमेंट येत नाही, लाईव्हला लाईक नाही तर मी करते बंद, एक मिनिटातच बंद करते लाईव्ह बरं का. असं मोबाईल पण हातात पकडून पकडून कंटाळा येतं, लाईव्हला लाईक पण करत नाही तुम्ही. ओ काय झालं संभव बाळा, भरली टाकी. मोबाईल पकडून पकडून पण हातात कंटाळा येतो, एक तर गरम पण बघा किती घामाघूम झालं आहे आणि तुम्ही कमेंट पण करत नाही बरं का. हाय जय भीम दादा, जय भीम बालाजी दादा. तर लाईव्हला लाईक पण करत नाही आहेत, पटपट लाईव्हला लाईक पण करत जा ना. किती वेळा सांगितलं तुम्हाला लाईव्हला लाईक करत जा. बाळा खालून बंद करून ये पटकन. तर तुम्ही लाईव्हला लाईक पण करत नाही आहेत आणि एवढा त्राही होते बघा, किती घामाघूम झाले बघा किती बरं का. खूप म्हणजे खूपच बघा कसलं अवतार एकदम झालंय. आता इथं आली जरा, इथं बघा आहे का किचनमध्ये. तर चला मग बाय बाय, भेटू नंतर.